श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीया हा जो सण असतो हिंदूंचा प्रमुख सण मानला जातो. विविध शुभ कार्य करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. हा दिवस आखाजा तीज, अक्षय तृतीया, आखा तीज म्हणून सुद्धा ओळखला जातो. अक्षय तृतीयाच्या दिवशी हा दिवस देशभरात आनंद आणि उत्साहाने साजरा केला जातो. अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी किंवा तृतीया तिथीला साजरी केली जाते. यावर्षी अक्षय तृतीया किंवा आखाजा तीज ही दहा मे रोजी साजरी केली जाणार आहे. म्हणजेच कधी तर उद्या आपल्याला अक्षय तृतीया साजरी करायची आहे. अक्षय तृतीयाची तिथी ही आणि वेळ त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तृतीयाची तिथी ही सुरुवात जी आहे तर ती दहा मेला चार वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे आणि तृतीयाची तिथीची समाप्ती ही अकरा मेला संध्याकाळी दोन वाजून पन्नास मिनिटांनी होणार आहे. अक्षय तृतीयाचा पूजा चा जो मुहूर्त आहे तर तो सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दुपारी स पावणे बारा वाजेपर्यंत असणार आहे. महत्त्व जाणून घेऊया आपण अक्षय तृतीयाचं. अक्षय तृतीया हा हिंदूंच्या सर्वात शुभ सणांपैकी एक आहे. हा दिवस सर्वात पवित्र दिवसांपैकी एक मानला जातो, जेव्हा लोक विविध धार्मिक आणि शुभ कार्य करतात. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला मोठे धार्मिक महत्त्व आहे. हा दिवस मोठ्या उत्साहात आणि उल्हासात साजरा केला जातो. अक्षय म्हणजे शाश्वत, जी कायम राहते आणि तृतीया म्हणजे शुक्ल पक्षाचा तिसरा दिवस. असे मानले जाते की जे लोक या दिवशी शुभ कार्य करतात ते कायमच राहतात आणि कधीही संपत नाही. लोक नवीन व्यवसाय, नोकरी, गृहप्रवेश करू शकतात आणि धार्मिक कार्य करतात. हा दिवस सोने, चांदी आणि दागिने खरेदी करण्यासाठी शुभ मानला जातो आणि या गोष्टींमुळे त्यांच्या जीवनात यश, सौभाग्य आणि समृद्धी येते असा विश्वास आहे. हा दिवस नवीन सुरुवातीसाठी शुभ मानला जातो, विशेषतः विवाह, प्रतिबंधत्व आणि इतर गुंतवणुकीसाठी. अक्षय तृतीया हा हिंदू संस्कृतीत एक शुभ दिवस मानला जातो. समृद्धीच्या अनंत विपुलतेचे प्रतिनिधित्व करतो. देवतांना प्रार्थना करणे हा देखील विधीचा एक भाग आहे. या दिवशी मंदिरे सजवली जातात, विशेष पूजा केली जाते. लोक भगवान कुबेर, देवी लक्ष्मी, भगवान विष्णूंचं पूजन करत असतात. सुख, समृद्धी आणि विपुलतेसाठी लोक धर्मात्म आणि दान देखील करतात. काही लोक गरीब आणि गरजू लोकांना जेवण देण्यासाठी अन्न स्टॉल सुद्धा या दिवशी लावले जातात. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला दानधर्म जर कराय करता आलं तर अतिशय उत्तम. आवर्जून तुम्ही दानधर्म करावं. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला काही महत्त्वाच्या चुका आहेत तर त्या आवर्जून टाळायच्या असतात, तर त्याबद्दलची सुद्धा सविस्तर माहिती मी चॅनलवरती दिलेली आहे. तो व्हिडिओ जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. आता त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला एक प्रकारचा दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. ज्या ठिकाणी आपण बघा अक्षय तृतीयेचं पूजन करणार आहोत तर त्या ठिकाणी तुम्ही हा दिवा लावू शकता. आता जर तुम्ही अक्षय तृतीयेचं पूजन करणार नसाल तर मग कुठे लावायचा हा दिवा, तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा लावायचा आहे. आणि दिव्याखाली आपल्याला काही वस्तू ठेवायच्या आहेत तर त्याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. तर आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, हा दिवा तुम्हाला कधी लावायचा आहे तर संध्याकाळी संध्या संध्याकाळी म्हणजे एक पाच नंतर ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये दिवाबत्ती वगैरे करतो तर त्यानंतर तुम्ही हा दिवा एक पाच नंतर सहा सात वाजेपर्यंत लावू शकतात. कारण तोच काळ जो असतो तर तो माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये आगमनाचा प्रमुख काळ मानला जातो. त्यामुळे त्याच कालावधीमध्ये अक्षय तृतीयेचं पूजन आपल्याला करायचं आहे. अक्षय तृतीयेमध्ये देवी लक्ष्मीचं पूजन आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. माता लक्ष्मीचं, भगवान विष्णूंचं आणि कुबेराचं पूजन आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, उद्या तुम्हाला एक म दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही जी आपल्या पितळेचा दिवा असतो तर तो घेतला तरी चालेल किंवा मातीची पंती पण घेऊ शकता तुम्ही. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये खाली तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि आता दोन ते तीन वस्तू आपल्याला लागणार आहे. आता कोणकोणत्या वस्तू आहे बघा, एक पिवळ्या कलरची कवडी, एक रुपयाचं एक नाणं, त्याचबरोबर एक लवंग, एक वेलची, ह्या ज्या चार साहित्य आहेत तर त्या आपल्याला लागणार आहे. हळदी कुंकूसुद्धा लागणार आहे. त्यानंतर आता जी प्लेट घेतलेली आहे अगोदर त्या प्लेटच्या खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढलं की त्या स्वास्तिकला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर त्या स्वास्तिकवरती आपल्याला हे सर्व जे चार साहित्य आपण घेतलेलं आहे, एक पिवळी कवडी, एक रुपयाचं एक नाणं, एक लवंग, एक वेलची, ह्या ज्या सर्व साहित्य आहेत त्या स्वास्तिकच्या बरोबर मध्यभागी ठेवायचे आहे. एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. मूठभर तांदूळ घेतल्यानंतर त्या ज्या साहित्य आपण ठेवलेलं आहे त्या साहित्यावर ते मूठभर तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. आता हे तांदूळ तुटलेले फुटलेले असे अजिबात नको, अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक दिवा जो आपण प्रज्वलित केलेला आहे, आपण हा उपाय करण्या अगोदरच, सुरुवात करायच्या अगोदरच दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याला छान हळदी कुंकू अक्षता सर्व बाजूने लावून घ्यायचं आहेत. त्यानंतर दिव्या दिव्याच्या तिथे म्हणजेच दिव्याला तुम्हाला एक फूल व्हायचं आहे. त्यानंतर तो दिवा उचलून तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचा आहे. त्या तांदळावरती सुद्धा अगोदर प्रथम थोडेसे हळदी कुंकू व्हायचं आणि त्यानंतर तो दिवा उचलून तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला नमस्कार करायचा. नमस्कार करून माता लक्ष्मीला ज्या घरामध्ये तुम्हाला अडचणी येत आहेत धनासंबंधित म्हणजेच काय, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, कष्टानुसार घरामध्ये पैसा येत नाही. त्या सर्व अडचणी तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत. सर्व अडचणीमधून मला बाहेर काढा अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर त्या दिव्यासमोर बसूनच म्हणजेच तिथेच बसून तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. कोणता सेवा, तर जे <clears throat> माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते तुम्हाला सोळा वेळेस म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळेस म्हणून झाल्यानंतर एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम म्हणायचं आहे. तर या सर्व ज्या सेवा आहेत तर त्या तुम्हाला तिथे रुजू करायच्या आहेत. सेवा करायच्या, सेवा चुकवायच्या नाही, कारण ज्यावेळेस आपल्या तोंडातून ह्या स्तोत्र आणि मंत्रांचं पठण होतं तर त्यावेळेसच त्याचे जे फायदे, त्याचे जे लाभ आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. अशा पद्धतीने आपली सेवा रुजू करायची आहे. सेवा रुजू झाली की त्यानंतर तो दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं किंवा तेल किंवा जे शुद्ध गाईचं तूप असतं तर ते टाकू शकता. त्यानंतर दिवा थंड झाला म्हणजे दिवा विझला की त्यानंतर तुम्हाला तो दिवा काढून घ्यायचा आहे. त्यावरचे जे तांदूळ आहेत तर ते काढून घ्यायचे आहे. सर्व तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पक्षी असेल तिथे त्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. आणि ते जे खाली साहित्य आपण ठेवलेलं होतं तर ते साहित्य तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचं आहे. बांधल्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमचा जो आपला जो मुख्य दरवाजा असतो बघा तर त्या मुख्य दरवाजाच्या तिथे तुम्हाला बांधायचे. कोणत्याही साईडने बांधू शकता, आतल्या बाहेरच्या उजव्या डाव्या साईडला तुम्हाला जिथे योग्य वाटेल तिथे तुम्ही ही जी पोटली आहे तर ती बांधायची आहे. या वस्तूंनी माता लक्ष्मी या खूप लवकर आपल्याकडे आकर्षित होतात. या ज्या वस्तू आपण बांधलेल्या आहेत त्या त्या सर्व वस्तू माता लक्ष्मीला आकर्षित करतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, बघा नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.